सर्वसामान्यांचा बुलंद आवाज आणि हक्काचे व्यासपीठ UDAYVARTA news चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मिरज तालुक्यातील वड्डी गावाला विकासाच्या नव्या वाटेवर नेण्यासाठी जनतेनं प्रचंड मताधिक्याने निवडून दिलेल्या उच्च शिक्षित आणि युवा लोकनियुक्त सरपंच कुमारी यशोधरा राजे महेंद्रसिंह शिंदे सरकार व माननीय महेंद्रसिंह दादा शिंदे सरकार, गट नेते ग्रामपंचायत वड्डी आणि उपसरपंच, सर्व सदस्य व ग्रामसेवक ग्रामपंचायत वड्डी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
वड्डी येथे एम एम सरकार ग्रुपचे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन समितदा कदम यांच्या हस्ते संपन्न. मिरज तालुक्यातील वड्डी येथे आज गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदा कदम यांच्या हस्ते संपन्न झाले आणि यावेळी ज्येष्ठ नेते डॉक्टर महादेव अण्णा कुरणे, डॉक्टर पंकज मेत्रे, महेंद्रसिंग शिंदे सरकार, करीम खान वजीर, माजी उपसरपंच मेहबूब पटेल, निसार पटेल, उपसरपंच चंद्रकांत खबरे, राजू सनदी, मारुती नाईक, सागर नाईक, चंद्रकांत नाईक, ग्रामपंचायत सदस्य राकेश वाघमारे, गणेश वाघमारे, मुकेश वाघमारे, महादेवांना तुरतुरे, विजय शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. एम एस सरकार ग्रुप नेते महेंद्रसिंह सरकार यांच्या नेतृत्वाखाली वड्डी ग्राममध्ये एक हाती सत्ता आली होती. ग्रामस्थांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी एम एस सरकार ग्रुप हे कायमस्वरूपी अग्रेसर असून या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांना न्याय दिला जाईल असा विश्वास महेंद्रसिंह सरकार यांनी यावेळेस व्यक्त केला. समितदा कदम यांनी यावेळी महेंद्रसिंह शिंदे सरकार यांना शुभेच्छा दिल्या.